शिवसेनेच्या ज्योती वाघमारेंना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी चांगलंच झापलंय. जेवणाच्या किटवरून ज्योती वाघमारेंनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन करत जाब विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र ही राजकारणाची वेळ नाही, तुमच्या पक्षाकडूनही मदत करा असं म्हणत जिल्हाधिकाऱ्यांनी वाघमारेंना झापलंय. तीन हजार लोक असताना तुम्ही केवळ दोनशे किट घेऊन आलात, नुसते किट नको तर तीन हजार लोकांची व्यवस्था करा, ही राजकारणाची वेळ नाही असं जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलंय.
लवकर हजार पॅकेट करा तिथे आणि लोकांना आणि ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
आता ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना ते ते उभे होऊन मदत करण्याची आहे ना.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
तुम्ही दोनशे तीन हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोनशे किट वाटप करतात आणि मजा करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
तीन हजार ते लवकर हजार पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या, तोपर्यंत आम्ही देत आहे.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
दोनशे किट तुम्ही देत आहात मॅडम, दोन वाढवा तुमच्या, वाढवा मदत वाढवा. आमच्या कोण ताकद लागलाय बरोबर, पार्टीमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय.
हो हो हो
आता वाढवा तुमच्या मदत.
हो, आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब. हो, वाढवतोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.